कोण्या पोरीबाईवर प्रेम कराल तर बहिणीसारखं प्रेम करा, वाईट नजरेनं पाहू नका. अरे आज एवढे प्रकरण वाढले बाबू, एवढे वाढले, आता काय सांगावं, डायरेक्ट बोलता नाहीये. माय मावल्या समोर बसेल आहेत. एवढं वाईट काम झालं, पोरीले पोरं चोऱ्या करून पैसे देतात, पहिले मोबाईल देतात, मग कपडे देतात, मग फुलगावून सेवाग्रामले नेतात, मग काय गांधीजी करत काय तिचं? विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. लक्षात घ्या, पाप करू नका. आम्ही शिवाजी महाराज पंजाबराव देशमुखाच्या रक्ताचे आहोत, आम्ही रामचंद्र घंगारेजीच्या विचाराचे आहोत, आम्ही सुदाम देशमुखाच्या विचाराचे आहोत, आम्ही बच्चूभाऊ कडूच्या रक्ताचे आहोत. बाबू माझ्या तरुणांनो, कधी वाईट गोष्टीकडे कोण्या पोरीच्या प्रेमात वळू नका. अरे एवढी लायकी बनवा अभ्यासाची, एवढं शिका की 100 पोरी तुमच्या मागं फिरल्या पाहिजे. अबे आईना क्या देखते मिया, आईना क्या देखते मिया, खुद आईना बनो, दुनिया चेहरा देखे. अबे कॅमेऱ्याच्या समोर तू कायले तोंड घालत? माझे दररोज 500 फोटो काढतात, मी दिसलो की फोटो काढतात का? आपली लायकी बनवा, तुमच्या संग फोटो काढले पाहिजे. असे जगा, ठाणेदार व्हा, पोलीसवाले व्हा, ग्रामसेवक व्हा, पैसे खाऊ नका, पटवारी व्हा, पैसे खाऊ नका, तुमच्या संग फोटो काढले पाहिजे. आणि अशी लायकी निर्माण करण्यासाठी कोण्या पोरीच्या चक्रात नका पडू. तू कायले शाळा कॉलेज सोडून काही काही पोट्टे पोरीले गाडीवर बसवते, काही काही ह्या झाडगावातली गोट नाही काकू, तिकडची गोट नाही, अशा तोंडाले पट्ट्या बांधते पोरी अशा. आता तुम्ही सांगा, असं बांधल्यावर कोणाची पोरगी कोणासंग गेली आणि तिच्यावर 4-5 जणांना बलात्कार केला, कोणाला दोष देतात? पोराईचं चुकलं पण पोरीचं नाही चुकलं का? कायले जाऊन बसा, त्याले लात दाखव, सँडल दाखव, त्यानं मोबाईल दिला तर घेऊ नाही, थापड दाखव, पण आपल्या मायबापाची इज्जत विकू नका. पोरांनो आणि तरुणांनो आणि तरुण बहिणींनो, एवढे प्रकरण वाढले आता. बरं तुम्ही म्हणसान लगन होईल बायान माणसं, शादीशुदा माणसं त्याले नोटा जमा झाल्या की जुनी बायको बरी नाही दिसत, तो नवीन फेसबुकच्या मांग लागतो. तिले साड्या देते, कपडे देते, गाडीवर बसून नेते, स्वतःच्या बायकोले न्यायची लाज वाटते कमी नाले हरामखोराले. हे आम्हाला महाराजांना नैतिकता शिकवली. पोरीच्याही बायाच्याही बाबतीत सांगतो, जास्त मोबाईलवर कोण्या माणसाच्या प्रेम झालं आणि नवऱ्याले तिनं मारून टाकलं, त्याला बोलावलं, मागचा दरवाजा उघडा ठेवला आणि गळफास दिला आणि नवरा मारून टाकला. पोरगा मेला म्हणून बाप दुखी झाला, सिरियस झाला बाप. एकुलता एक मुलगा मेला, पण मारला कोण? इनत बोलावलं त्या ड्रायव्हरले, दरवाजा मोकळा ठेवला, गळफास दिला, रात्रभर त्याच्या बेड.
आनंद हो तुझ्या स्वरूपी सदा आनंद हो तुझ्या स्वरूपी सदा आनंद.
गोविंद म्हणा गोविंद.
अवघेची धरा छंद सोडव द्वंद अविस्मरणीय आनंद अनुभवती संत स्वच्छंद.
15 मिनिटाचा हरिपाठ, 10 मिनिट. गजानन भाऊन मी 55 वर्षापासून एका जागी आहो. असे तुम्ही भाऊ भाऊ एकत्रित राहा. आमचे मित्र आहेत तिथं आदरणीय दिनकर भाऊ देशमुख तथा मुकुंद देशमुख, दोघही भाऊ आलेले आहेत. मी त्यांनाही धन्यवाद देतो. माझ्या सुखादुखामध्ये इथून गिरोलीहून अकोटला येतात. मिलिटरीमध्ये होते ते, आता दोघंही भाऊ व्यापारी आहेत, सुखात आनंदात जगून राहिले. मी देशमुख साहेबांना धन्यवाद देतो. आजच्या कार्यक्रमात त्यांची खूप इच्छा होती की गिरोली को नहीं आते ना तुम, फिर या गावात या. तर मी देशमुख बापूला दोघंही भावाला विनंती करतो. आणि गिरोलीवरून बरीचशी मित्रमंडळी आली, खूप प्रेम करतात बाबू. मी सर्व गिरोली गावाच्या मायबापांना धन्यवाद देतो. आणि एक फोटो देतो मी गाडगे बाबाचा, दिनकर भाऊंना आणि त्यांचे बंधू मुकुंदराव देशमुख. आणि हा यायचा आदर्श आहे. जसे आम्ही भाऊ भाऊ एकत्रित आहोत. या ना एक मिनिट.
या मुकुंदा भैया.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. त्यांच्या घराच्या वास्तुशांतीला मी आलो होतो.
धन्यवाद. दिनकर भाऊ, माय तब्येतकडे लक्षच देत ना तुम्ही, मला माया हड्ड्यात दिसून राहिले. भारत माता की बाबू, धन्यवाद देतो दोघही बंधूंना.
जय.
आणि जसे तुम्ही भाऊ राहता असे आम्ही अवघे जण भाऊ भाऊ एकत्रित राहू. आजोबा बसा ना, लघवी आली वाटते. धन्यवाद. बने चाहे दुश्मन जमाना,
जमाना हमारा सलामत रहे दोस्ताना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा.
दोस्ताना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा.
असे भाऊ भाऊ एकत्रित राहा. हा, हे तबलावादक कोण आहे मालूम आहे? आदिवासी आहे, गोवारी समाजाचे आहे. पण कशामुळे नातं जुडलं समजले महाराज? तू गाणे चांगले म्हणता महाराज, तुम्ही 15 दिवस माझ्या आश्रमात या, समजले? आणि 2-3 पोरं घेऊन या.
21 मे ते 4 जून.
21 मे ते 4 जून. माझी बायको मरण पावली 4 जूनला. मी तिच्या पुण्यतिथीनिमित्त माझ्या आश्रमामध्ये संस्कार शिबिर घेतो भाऊ, कारण माझी आदत आहे. मी एकटा तरलो, याले एकटा महाराज झालो मोठा, काय साधता? माझे हे लहान लहान मुलंही यायचं जीवन बनलं पाहिजे. गुरुदेव सेवा मंडळाच्या मागचा उद्देश आहे आपण जीवनात बनावं. माझ्या बहिणीनंही तुम्ही जीवनात मोठ्या व्हा, कलेक्टर व्हा, तहसीलदार व्हा, SDO व्हा, ठाणेदार व्हा, न्यायाधीश व्हा. कारण आपल्या कुणब्याच्या, तेल्याच्या, माळ्याच्या, धनगराच्या, बुद्धाच्या, आपल्या भोयाच्या, माना समाजाच्या, मातंगाच्या, मुस्लिमाच्या आपण काय मोठं होऊच नाही काय? यायच्याच बियाण्यानं मोठं व्हावं काय? यासाठी आम्हाला मोठं होण्याकरता अभ्यास करावा लागल, पुस्तकं वाचावे लागतील. आणि म्हणून तो संदेश आहे बाबू तुम्हाला. मात्र घरातले भांडणं कमी करा. दोघं भाऊ एकत्रित आहो, याची माय अलग आहे तर मा बाप अलग आहे. पण गजाननचं माल नातं काय नाही, म्या आवाज काढला की गजानन मांग येते. तू
मेरी जिंदगी है तू,
55 वर्षापासून बजेट आहे ना, दिल तो पागल है,
दिल दीवाना है,
सारी जवानी में तूने
किए पाप भारी रे, अभी बुढ़ापे में काहे प्रभु को पुकारे.
असं नातं आहे भाऊ. मेलो ना तुमचे
हम घबराए मिलो तो आँख चुराए, हमें क्या हो गया है, हम क्या हो गया है.
आणि कोण जाईन घरी कीर्तन ऐकल्याशिवाय? ताकद नाही ना तुमची. एक जण घरी जाऊन दाखवा, एखाद्या बापानं घरी जाऊन दाखवा, एखाद्या काकानं घरी जाऊन दाखवा, 1 लाख रुपये हारतो. हाय कोणी घरी जाणारा? तुम्ही 1 लाख रुपयात विकणारे लोक नाही ना तुम्ही. नोट लेकर वोट बेचना अपने बेटी बेचे समान है. अरे 5 लाख रुपये देतो, कोणी घरी जाईन तर जातच नाही ना. तुम्ही गरीब जरूर आहे पण विकणारे लोक नाही, टिकाऊ आहात तुम्ही. आणि मला मालूम आहे काकू काका काऊन नाही जात घरी. जोपर्यंत काकू इथं बसून आहे तोपर्यंत काका काही जात नाही. घराची चाबी तर काकू जवळ आहे ना. तुम्ही रुक्मिणी आणि हे विठोबा आहे. विठ्ठल रखुमाई विठोबा
विठोबा रुक्माई विठ्ठल रुक्माई विठोबा रुक्माई विठ्ठल रुक्माई विठोबा रुक्माई.
बोला पुंडलिका
वरदे हरी विठ्ठल श्री नामदेव
तुकाराम पंढरीनाथ
महाराज की जय.
बोलो राष्ट्र संत तुकडोजी महाराज की
जय.
कसं आहे मग तुम्ही काय विचारानं प्रेम करता? बरं, 55 वर्षात मार मार्केट कमी यावं लागत होतो ना? नाही ना, तेच तर सांगतो, माणसाच्या हातात आहे आपली इज्जत बनवणं. आपली करणी गलत नका होऊ देऊ. आपलं आचार काही काही महाराज लोक जेलमध्ये आहेत ना. आता तुम्हा बायाला मालूम नाही काय, तो मारडीचा महाराज तो गरम तव्यावर बसला होता, शेकल्या गेल्यावर उसळला. तो मारडीचा महाराज जेलमध्ये आहे आता त्या बाईच्या प्रकरणावरून. तिच्या नवऱ्याची दारू सोडण्यासाठी, मला सांगा, दारू नवरा सोडून राहिला आणि बायकोले आश्रमात ठेवायचं काही काम आहे का? नवऱ्याची दारू बंद करायला बायकोले आश्रमात ठेवलं, 4 महिन्याची गर्भवती तिलेच करून टाक. देवाची कृपा. हे इतके महाराज लोक नमरी, अवघे महाराज नाही. तुमच्याही गावात कोणी महाराज असेल मी त्याले नाही म्हणत, जो बदमाश असेल त्याले सोबत. चांगल्या माणसाले कायले कीर्तन लागू देता? मला कीर्तन त्यालेच होमते ज्याचे डुप्लिकेट धंदे आहेत. म्हणून सांगतो, तो महाराज जेलमध्ये आहे, 4 महिन्याची गर्भवती आणि गरम तयार बसला. तो काय चिवते बनवते? अबे गरम तयार काय तूच बसतो, मी बसलो होतो गरम तयार. मी आयडिया केली, खालून तावा ओला केला आणि ते जाळा तावा असल्याच्यानं गरमच होत नाही लवकर. घेरे गजा हो ना, पेटो ना बाबू. आयडिया आहे, जगामध्ये जादू नाही. कोणाच्या मायनं दूध पाजली संत माल्यावर जादू करून पा. अरे 3 चाकू मारले मले या जातीयवाद्यानं. तुकारामाले सोडलं नाही, तुकारामाले काय कमी त्रास दिला? ज्ञानेश्वर माऊलीच्या मायबापाले आत्महत्या करायला लावली यायनं, जातीयवाद्यानं. आम्ही उच्च आहो, आम्ही उच्च आहो, आम्ही उच्च आहो. काय तब्येत चोट्या तू उच्च चिवट्या बनवता आणि आम्हाला फसवता. त्या बाईले बसवा खाली, बाई बस खाली, उभी नको राहू.
बसा. दिसतंय, बसा ना.
तिच्या अंगात आलं वाटते. अहो बाई बसलं, उभी नको राहू बाई.
बसून जा.
आई उदो ग
उदो गंबा.
आई तुझा उदोग, उदोग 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 अंबाई तुझा उदोग,
आई. उदो उदो गंबा.
आई उदो उदो सावित्री.
आता मला सांगा, नाव काढलं की एक वेळा तर लाईन मारतेच माणूस.
तुझे देखा तो ये जाना सनम,
पण बाबा हे चांगलं आहे का?
प्यार होता है दीवाना.
आता मी काही म्हणू वा बाई खाली बस म्हटलं, यायनं पाहावं लागत होतं का? पण तुमचं ऐकत नाहीत ना तुकडोजी बाबा. दिल है की मान
का नहीं ये बेकरार
म्हणून या मनाला
जो हो रही है.
तुकडोजी बाबा सांगतात, काकू या मनाला मना रे
ध्यास धर हरिचा विसरुनी लक्ष विषयाचे मनारे.
मना रे.
ध्यास धर हरिचा,
म्हणून या मनाला ध्यास हरीचा धरा,
ध्यास धर हरिचा विसरुनी लक्ष विषयाचे मनारे.
लक्ष विषयाचे मना रे.
ध्यास धर हरिचा.
अरे जेव्हा जेव्हा आपलं मन बिघडलं, मन वडाय वडाय देत
उसातल ढोर जस उसातल ढोर जस उसातल ढोर किती हाकला.
तेव्हा या मनाला सतासंगाकडे लावा. चांगल्या वाचनामध्ये वेळ द्या, प्रार्थनेला वेळ द्या, हरिपाठाला वेळ द्या. आम्ही लहानपणापासून हे प्रार्थना करत करत इथपर्यंत पोचलो. पहिले एकच वाजवून आम्ही खंजेरियाची.
तुम्हाला मालूम आहे, तुकडोजी बाबाच्या जीवनावर चालणारा एक माळी समाजाचा महात्मा होता. त्यांचं नाव काय आहे सांगा बरं. पूर्ण जीवन जाळलं त्यानं. लग्न केलं पण बायकोले बायको नाही म्हटलं.
मोठ्या माणसानं बोलत चालते,
आपल्याला सुंदर बायको असूनही आपण वहिनी वहिनी करतच राहतो. त्या महात्म्याचं नाव तुम्ही सांगा.
मोठ्या माणसानं बोलत चालते.
तुकडोजी बाबाले पूर्ण जीवन अर्पण केलं. 92 वर्षाचे होते, 90 वर्षाचे होऊन मरण पावले. आणि त्याची बायको 92 वर्षाची झाली आई, ती नाही मरत लोक नवऱ्याले नवरा नाही म्हटला. आणि त्याही मरेपर्यंत बायकोले बायको नाही म्हटलं, तिले मायचा दर्जा दिला. त्याचं नाव सांगा.
बोला ना.
खरे गुरु महाराज, मन तृप्त झाले आहे
तुझ्या दर्शने आता नाही देवा काही, आता नाही देवा अन्य मागणे, मन
तुझ्या दर्शने काही काही
मन तृप्त
तृप्त झाले तुझ्या दर्शने, मन तृप्त झाले आहे.
झाले आहे तुझ्या दर्शने, तृप्त झाले आहे तुझ्या दर्शने.
गुरुजी धन्यवाद. त्याचं नाव तुकाराम दादा गीताचार्य. मरेपर्यंत 1 रुपया कमावला नाही, नोटा जमा केल्या नाही, पूर्ण आयुष्य तुकाराम दादाला तुकडोजी बाबाले अर्पण केलं.
टाळ्या टाळी.
धन्यवाद गुरुजी. याले 100 रुपये दे, दे ना, दे गजय, जाऊ दे. अभि जाता जाता अटॅक झाला ना तर काय येते.
हो,
जो माणूस मले तुम्ही सांगा, 55 वर्षापासून गाडीतच फिरून राहिलो, ST गाडी जमा
आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला
घे घे.
घे घे
अधिकाधिक शेअर करा.
जय गुरु, हा जय गुरु.
हा घे, हे असं कर ना बाबा रे.
<laughs>
हा अबे घे ना रे,
अरे घे घे, पाय घ्या.
तुले निळा कलर आवडत नाही काय? निळ्या कलरचा राग येते काय?